तो हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज एक महत्त्वाचं सेशन घेऊन आलेलो आहे. I B P S दोन हजार पंचवीस म्हणजे काय आहे एक्झॅक्टली I B P S, आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो I B P S कोणत्या पदांसाठी एक्झाम होते, म्हणजे कोणत्या पदासाठी एक्झाम घेतं, त्यानंतर किती लेवलच्या एक्झाम होतात, त्यानंतर QUALIFICATION काय आहे, कोणत्या बँकिंगसाठी एक्झाम आणि सॅलरी किती असतं, याचं डिटेल आपण आजच्या सेशनच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सो गाईज, तुम्ही तुमचे क्वेश्चन्स मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा सेशन झाल्यानंतरही जरी तुम्ही क्वेश्चन विचारताय तरी त्याचा रिप्लाय तुम्हाला भेटून जाईल. तर चला वळूया सेशनकडे. तो विद्यार्थी मित्रांनो, I B P S म्हणजे एक्झॅक्टली काय, ही कोणती बॉडी आहे? ही Institute of Banking Personnel Selection, याचं जे लॉंग फॉर्म आहे Institute of Banking Personnel Selection guys, correct. ज्यामध्ये बघा ही ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन आहे इंडियातली. It conducts recruitment exam, ठीक आहे, सगळ्या बँकेसाठी म्हणजे बँकेच्या पोझिशनसाठी in public sector banks except S B I. S B I याच्या अंडरमध्ये येत नाही विद्यार्थी मित्रांनो. एसबीआय आपली सेपरेट काय म्हणते एक्झाम घेतं, करेक्ट आहे. म्हणजे I B P एसच्या अंडरमध्ये किती बँक्स येतात ते आपण पुढे जाणून घेणार आहोत, ठीक आहे. त्यानंतर बघा मेन फंक्शन काय असतं I B P एसचं, ठीक आहे. मेन फंक्शन असतं I B P एसचं एक्झाम कंडक्ट करणे, ठीक आहे. ज्यामध्ये I B P S organise competitive exams for different category. तुम्हाला माहिती आहे जसं I B P S P O आहे, I B P S Clerk आहे, I B P S S O आहे आणि I B P S R R B, ह्या ज्या एवढ्या एक्झाम आहे हा I B P S conduct करतो गाईस, ठीक आहे. चला, सो त्यानंतर बघा सिलेक्शन प्रोसेस कशी असतं, ठीक आहे. आता ही एक्झाम जी आहे ही एक्झाम ऑनलाईन असते, ठीक आहे. I B P S ची एक्झाम कंडक्ट करतोय ती ऑनलाईन कंडक्ट करतो, ज्यामध्ये प्री मेन्स आणि जर I B P S P O असेल तर इंटरव्ह्यू सुद्धा असतो. क्लरिकल जर असेल, क्लरिकलची एक्झाम असेल तर त्यामध्ये प्री आणि मेन्स हे फक्त दोनच पार्ट असतात गाईस, ठीक आहे. चला, त्यानंतर बघा IBPS PO, ठीक आहे, जसं मी आता बोललोय प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू, बरोबर आहे. म्हणजे याच्यात प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू तीनही असतात. त्यानंतर IBPS clerk, IBPS clerk मध्ये इंटरव्ह्यू नसतो. There is no interview guys, it includes prelims and mains exam only, correct. त्यानंतर बघा महत्वाचं काय आहे की जे स्पेशलिस्ट ऑफिसरचा फॉर्म भरतात, बरोबर, तर स्पेशलिस्ट ऑफिसरमध्ये कोणते कोणते म्हणजे स्ट्रीम आहे, म्हणजे I T officer, law officer, H R officer, ह्या तीन, आणि त्यामध्ये सुद्धा तुमचा प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू म्हणजे I B P S S O which is correlated with P O, बरोबर आहे. म्हणजे पीओ ची जी लेवल आहे ती इकडे एसओ ची लेवल आहे, पण एसओ मध्ये काय असतं ना, बायफर्केशन होऊन जातं, म्हणजे स्पेशलायझेशन आलं की तिथे बायफर्केशन होऊन जातं, करेक्ट. चला, सो रुरल बँक, ठीक आहे. आता बघा जी ग्रामीण बँक आपण ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, जसं महाराष्ट्र ग्रामीण बँक महाराष्ट्रातलं आणि विदर्भ कोकण कन्या, ठीक आहे, तर ह्या दोन बँका office assistant, officer scale one, scale two आणि स्केल थ्री, म्हणजे जिथे स्केल टू आणि स्केल थ्री साठी एक्सपिरियन्स प्रोफेशनल्स घेतले जातात, करेक्ट आहे गाईज. तर त्याच्यासाठी होतं. असिस्टंट म्हणजे काय, which is similar to clerk, आणि ऑफिसर स्केल वन लेवल म्हणजे हा पीओ लेवल असतो, ठीक आहे, आर आर बी मध्ये तो पीओ लेवल असतो गाईज. त्यानंतर बघा आता कोणत्या कोणत्या बँक आहेत यात, तर या टोटल तुम्हाला दिसत असेल, या टोटल अकरा बँक आहेत. तुम्हाला सत्तावीस नॅशनलाइज बँक होत्या, त्यानंतर त्या मर्ज होऊन, ठीक आहे, किती बँक झाल्या, अकरा बँक झाल्या गाईज. तर त्या अकरा बँकमध्ये कोणत्या कोणत्या बँक आहे, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank आणि Union Bank of India, correct आहे, डन आहे. चलो त्यानंतर IBPS PO. आता बघा आता एज्युकेशनल QUALIFICATION काय लागतं, ठीक आहे, एज्युकेशनल QUALIFICATION मध्ये बॅचलर डिग्री, ठीक आहे, graduation in any discipline from a recognise university, आणि ऍडिशनल तुम्हाला computer literacy is a preferred as banking is largely online, म्हणजे तुम्ही कम्प्युटर नॉलेजमध्ये चांगला निष्णात असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, ठीक आहे. चला, सो त्यानंतर I B P S clerk qualification bachelor degree, बघा याच्यासाठी बॅचलर डिग्री लागतं. लँग्वेजची requirement must be able to read, write and speak the official language. Suppose तुम्ही महाराष्ट्रातून फॉर्म भरत आहे तर तुम्हाला महाराष्ट्रातून फॉर्म जर भरत असेल तर तुम्हाला महाराष्ट्रातून म्हणजेच मराठी लँग्वेज जशी आहे, जी मातृभाषा आहे ती लिहिता, वाचता आणि बोलता आली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, करेक्ट आहे.
कम्प्युटर स्किल्स इथे पण लागत आहे. Basic knowledge of computer operation is desirable, जर असेल तर चांगलंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे गाईस. आता बघा, एसओ स्पेशालिस्ट ऑफिसरसाठी काय QUALIFICATION लागतं. मी तुम्हाला जसं म्हटलं ना की IBPS बद्दल पूर्ण एक डिटेल व्हिडिओ आहे हा, म्हणजे ज्यात तुमचा पूर्ण तुम्हाला एक पूर्ण डिटेल क्लॅरिटी येऊन जाईल. जसं आता I T officer scale one आहे, जसं आपण मगाशी बोललोय की स्पेशालिस्ट ऑफिसरमध्ये वेगवेगळ्या स्ट्रीम्स येतात, तर ज्यामध्ये I T officer scale one आहे तर त्या त्यासाठी QUALIFICATION जे लागत आहे फोर इयर इंजिनिअरिंग, ठीक आहे, technology degree in C S I T or equivalent or P G same, correct. त्यानंतर ॲग्रिकल्चरल फील्ड ऑफिसरमध्ये degree in agriculture, horticulture, forestry, animal husbandry E T C guys. त्यानंतर लॉ ऑफिसरसाठी बघा, लॉ ऑफिसरसाठी त्यांनी म्हटलं आहे की degree in L L B, ठीक आहे, डिग्री इन लॉ म्हणजे L L B and enrol as an advocate with bar council, म्हणजे जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन इथे लागत आहे, करेक्ट आहे. त्यानंतर बघा एच आर पर्सनल ऑफिसरमध्ये graduate plus P G in H R, I R, H R D, social work आणि लेबर लॉ, म्हणजे एवढे लोक एसओ मध्ये अप्लाय करू शकतात, ठीक आहे. Marketing officer graduate plus P G in marketing, M B A ना मार्केटिंग गाईस. तर ह्या इतक्या प्रकारचं म्हणजे one two three four five म्हणजे एसओ मध्ये जे स्पेशालिस्ट ऑफिसरचे ज्या काही पोस्ट निघतात आपल्या, तर इतके जण म्हणजे हे जर QUALIFICATION असेल तर अप्लाय करता येतं, करेक्ट आहे. चला त्यानंतर R R B regional rural bank, ठीक आहे, QUALIFICATION काय लागतं याच्यासाठी? ऑफिस असिस्टंट म्हणजे जे आपण क्लर्कची जी पोझिशन म्हणतो, करेक्ट आहे, क्लर्कची जी पोझिशन म्हणतो त्यात bachelor degree in any discipline. त्यानंतर officer scale one P O bachelor degree in any discipline, म्हणजे ह्या दोन्ही याच्यासाठी फक्त एक नॉर्मल डिग्री लागतं. त्यानंतर बघा जेव्हा ऑफिसर स्केल टू जनरल वाला पार्ट जेव्हा येतो गाईस, तर bachelor degree plus two years experience in bank finance financial institution, यामध्ये एक्सपिरियन्स लागतो. स्केल टू ची एक्झाम जी आहे आर आर बी ची, ही कोणालाही देता येत नाही, करेक्ट. त्यानंतर officer scale two specialist bachelor in relevant field like I T, C A, law, marketing E T C, म्हणजे जर तुम्ही स्केल टू म्हणून अप्लाय करताय आणि तुमच्याकडे हा जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला ती एक्झाम देता येईल आहे. कोणतीही बघा याच्यापैकी तुम्हाला पीओ, जनरल आणि स्पेशालिस्ट किंवा ऑफिसर स्केल थ्री पैकी कोणतीही एकच एक्झाम देता येतं. ऍट अ टाइम तुम्ही ह्या सगळ्याच एक्झामचा फॉर्म भरू शकत नाही, हे लक्षात ठेवा. बरेचदा विद्यार्थी क्वेश्चन विचारतात यावर, ठीक आहे. तर त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की तुमचा जर एक्सपिरियन्स असेल जनरल स्पेशालिस्ट, ठीक आहे, आणि रिलिव्हंट जे काही स्पेशलायझेशन दिलाय तर तुम्ही त्याच्यातूनच फॉर्म भरा, ठीक आहे. किंवा प्लेन डिग्री जर तुमची असेल आणि ह्या याच्यात मोडत नसेल किंवा एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही ऍज अ स्केल वन म्हणून तो फॉर्म भरू शकता. पूर्णच फॉर्म तुम्हाला भरता येत नाही. त्यानंतर स्केल थ्री बघूया. स्केल थ्री मध्ये म्हटलंय bachelor degree plus five years banking आणि फायनान्स एक्सपिरियन्स. तर होप सो आज तुमचे बरेचसे प्रश्न क्लिअर झाले असतील या स्लाइडच्या माध्यमातून, ठीक आहे. चला नंतर आता एज लिमिट बघा, कोणत्या एक्झामसाठी कसं राहील.
ठीक आहे. आता नोटिफिकेशन येतं प्रत्येक वेळेस, त्यामध्ये दिलेला असतो as on or after that असं लिहिलेलं असतं. ठीक आहे. मग त्यामध्ये बघा IBPS क्लरिकल साठी आपल्याला जे एज क्रायटेरिया लागतो हा वीस ते अठ्ठावीस. त्यानंतर IBPS PO ला जो एज क्रायटेरिया लागतो तो वीस ते तीस गाईस. रिलॅक्सेशन ऍड केलेला आहे इथे. ठीक आहे, ते नंतर बोलू आपण. IBPS SO वीस ते तीस, म्हणजे ह्या दोन्ही एक्झाम जसं आपण म्हणतोय की इक्विव्हॅलंट एक्झाम आहे म्हणजे पीओ अँड एसओ. त्यानंतर R R B office assistant अठरा ते अठ्ठावीस. बघा इथे लक्षात घ्या, इथे IBPS क्लर्कसाठी वीस ते अठ्ठावीस आहे आणि इथे अठरा ते अठ्ठावीस आहे. त्यानंतर R R B officer scale one अठरा ते तीस वर्ष, करेक्ट आहे, अठरा ते तीस वर्ष गाईस. आणि त्यानंतर R R B officer scale two च्या ज्या आहे त्याला एकवीस ते बत्तीस वर्ष लागतं. आणि ऑफिसर स्केल थ्री, आता बघा इथे जसा एक्सपिरियन्स वाढला इथे एज सुद्धा वाढलेला आहे हे लक्षात येत आहे. आणि सोबत सोबत पुन्हा तुमचं रिलॅक्सेशनही राहिलं आहे. जर तुम्ही एक्सपिरियन्स कॅन्डिडेट असाल तर त्याचा बेनिफिट इथे भेटतो आहे, correct. So R R B officer scale three एकवीस ते चाळीस वर्ष, कारण इथे तुम्हाला प्लस फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स लागतो आहे, degree plus five years experience. तर आणि हा आता याच्यात रिलॅक्सेशन बघा, तुम्ही रिलॅक्सेशन जर बघाल एस सी एस टीचा पाच वर्ष, म्हणजे हा जो एज दिलाय प्लस फाईव्ह करायचं, म्हणजे त्या वयापर्यंत तुम्हाला ती एक्झाम देता येतं गाईस, करेक्ट आहे. त्यानंतर ओबीसीचा किती रे तीन वर्ष, त्यानंतर पीडब्ल्यू डी चा दहा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमनचा it varies according to the post, त्याच्यामुळे आपण इथे मेन्शन केलेलं नाही आहे गाईस. ठीक आहे, चला त्यानंतर बघा महत्वाचं, आता IBPS clerk clerical cadre जे आहे, ठीक आहे, तर आता ह्या IBPS मार्फत ज्या एक्झाम घेण्यात येतात तर त्या IBPS ची सॅलरी किती आहे गाईस, कारण आपण जसं थंबनेलवर म्हटलं होतं तेच तेच पॉईंट तेच पॉईंट आपण इथे इन्क्लूड केलेले आहे. तर IBPS क्लरिकल कॅडर मध्ये बघा बेसिक पे जो असतो हा एकोणीस नऊशे, म्हणजे हा लेटेस्ट जे आहे जे रिक्रूट होत आहे लेटेस्ट ग्रॉस सॅलरी आहे बत्तीस ते बत्तीस पाचशे आणि इन हँड सॅलरी येतं अठ्ठावीस ते तीस हजार, ज्यामध्ये अलाउन्सेस आहे तुम्हाला dearness allowance four percent of basic म्हणजे पाच हजार दोनशे होतो, करेक्ट आहे. स्पेशल अलाउन्स चार हजार एकशे अठरा आणि H R A it depends upon the city six point five to eight point five percent my dear friends, correct. आणि ट्रान्सपोर्ट अँड मेडिकल अलाउन्स किती हा दिलेला आहे seven fifty seven plus annual दोन हजार. त्यानंतर IBPS PO प्रोबेशनरी ऑफिसरचा बेसिक पे छत्तीस हजार, त्यानंतर ग्रॉस सॅलरी सत्तावन्न हजार तीनशे, त्याची इन हँड सॅलरी आहे गाईस बावन्न हजार ते पंचावन्न हजार, it depends upon city. ठीक आहे, तुम्ही कोणत्या सिटीमध्ये ए ए ग्रेड सिटीमध्ये आहे की कोणत्या सिटीमध्ये आहे डिपेंड करता. Hi Siddhu, good evening dear. ठीक आहे, त्याच्यानंतर डीए, एच आर ए आणि सी सी ए हा इतका मिळतो, म्हणजे नेट इन हँड जी सॅलरी आहे तुमची ती पंचावन्न हजार पकडून चालायचं. ठीक आहे, चला त्यानंतर आर आर बीचा पेमेंट किती असतो बघा. आर आर बी जर तुम्ही आर आर बी क्लर्क आहे म्हणजे असिस्टंट आहे तर बेसिक पे इतका असतो आणि इन हँड सॅलरी एवढी असते आणि स्केल वनचा इन हँड असतो चौऱ्याहत्तर हजार ते पंच्याहत्तर हजारचा घरा. मग कोणाला असं वाटतं की ग्रामीण बँकेत जॉईन करायचं की नाही? अरे सॅलरी बघा ना किती आहे, स्केल वनची जी पीओ स्केल वनची जी सॅलरी आहे ती ही आहे, करेक्ट आहे. चला, सो त्यानंतर बघा, आता तुम्ही जर ऍज अ क्लरिकल म्हणून जॉईन करत आहात, ठीक आहे, किंवा ऍज अ तुम्ही पीओ म्हणून जॉईन करत आहात, तर तुम्ही पीओ म्हणून जर जॉईन केलात तर तुमचे प्रमोशन जे आहे त्या प्रमोशन जास्त होण्याचा चान्सेस बनतात. कारण बघा, तुम्ही एक क्लरिकल म्हणून जॉईन करताय म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंट, किंवा तुम्ही ऑफिसर म्हणून जॉईन करताय, तर हे ही जी फेज आहे याला जवळजवळ तीन वर्ष लागतात, म्हणजे क्लरिकल टू ऑफिसर जायला. मग तुम्ही ऑफिसर म्हणून जर डायरेक्ट लागत आहे तर तिथं तुमचा काय वेळ वाचणार आहे, बरोबर आहे. मग ऑफिसर नंतर काय असतो, ब्रँच मॅनेजर, त्याच्यानंतर assistant general manager, general manager, chief general manager, executive director आणि मॅनेजिंग डायरेक्टर. या पद्धतीने ही हायरार्की असते गाईस, ठीक आहे. म्हणजे लास्ट काय असतं, एमडी असतो त्या कंपनीचा, ठीक आहे, म्हणजे पर्टिक्युलर बँकेचा, असं म्हणायला काही हरकत नाही. Fast promotion for P O based on performances, job security, pensions and government benefits, हे सगळं तुम्हाला यामध्ये लागू असतं, कारण ही सेंट्रलाइज पोस्ट आहे, हे आपण समजलं पाहिजे गाईस, करेक्ट आहे. चला, so thank you very much. So hope so तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. जे मी काही IBPS बद्दल डिटेल बोललो, IBPS कोणत्या कोणत्या एक्झाम कंडक्ट करतात, त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या बँकेसाठी कंडक्ट करतात, काय सॅलरी असते, करेक्ट ना गाईस. तर अशाच व्हिडिओ बघायला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो, आणि बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, म्हणजे जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण क्वांटची सिरीज सुरू करतो आहे, ठीक आहे, क्वांटची सिरीज सुरू करतो आहे आपण मंडे पासून लाईव्ह, ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला टॉपिक पूर्ण बेसिक पासनं, ठीक आहे, तुम्हाला शेड्यूल आज किंवा उद्याला लाईव्हचा येऊनच जाईल, ज्यामध्ये तुम्हाला मंडे पासून बेसिक क्वांट आणि रिझनिंगची पण सुरू होतात, ठीक आहे. टायमिंग मी तुम्हाला आता इथे याचा रिझनिंगचा नाही सांगता येणार, पण क्वांटचा आपल्याला चार वाजता क्लास असणार आहे, ठीक आहे. तुम्हाला रिझनिंगचा पण तुम्हाला त्यावर दिसून जाईल आहे, लाईव्ह टाईलवर जर तुम्ही गेले तर त्यावर शेड्यूल केल्यानंतर तुम्हाला ते दिसून जाईल गाईज, ठीक आहे. तर मंडे पासून बेसिक पासून आपण क्वांटचे टॉपिक घेणार आहे, कन्सेप्च्युअल बेस घेणार आहे पूर्ण. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो तुम्ही चार वाजताचा जो आपला जो वेळ आहे त्या वेळेला ते सेशन मिस करू नका, ठीक आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. चला भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओसह, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. So thank you very much and have a nice day guys.